राहुरी येथील दूध डेअरीच्या पैशांचा भरणा करण्यासाठी बँकेत जात असताना रस्त्यात कार आडवी लावून 17 लाख रुपये ठेवत असलेली बॅग पळवणाऱ्या टोळीतील तिघांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं मंगळवारी अटक केली. त्यांच्याकडून 3 लाखांची रोकड जप्त करण्यात आली असून उर्वरित आरोपींचा पोलिसांकडून शोध सुरू आहे. सचिन राजेंद्र वायदंडे, वय 24, राहणार सम्राटनगर, नागापूर. शुभम मनोज गुळसकर, वय 24, राहणार बोल्हेगाव MIDC. Abhishek Laxman Jadhav, वय 24, राहणार गजानन कॉलनी, नवनागापूर यांच्यासह एका अल्पवयीन मुलगा अशा चार जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. यातील गुळसकर हा सराईत गुन्हेगार असून ब्राह्मणी येथील अनिल मुरलीधर बनसोडे हे मुळा ॲग्रो प्रोडक्ट लिमिटेड कंपनीतील 17 लाख रुपये बॅगेत भरून बँकेत भरणा करण्यासाठी जात असताना त्यांची कार आरोपींनी रस्त्यात लुटली. या घटनेनं राहुरी तालुक्यात एकच खळबळ उडाली होती. गुन्हे शाखेच्या पथकानं घटनास्थळी भेट घेत CCTV तपासले. या गुन्ह्यात डेअरी काम करणाऱ्या एका अल्पवयीन मुलाचा सहभाग असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी त्याला तत्काळ ताब्यात घेतला असून त्याने डेअरीतून पैसे घेऊन कार निघाली असल्याची माहिती त्याचा मावस भाऊ अमोल शिंदे याला दिली होती. अमोल शिंदे यांनी त्याचे साथीदार सचिन वायदंडे, शुभम गुळसकर, अभिषेक जाधव, पप्पू कुसळकर, मोहन लष्करे यांना सोबत घेऊन या कार लुटीचा कट रचला होता. आरोपींनी पाळत ठेवून दूध डेअरीची कार लुटली. कारमधील 17 लाख रुपये असलेली बॅग घेऊन आरोपी पसार झाले होते. पोलीस त्यांना 3 दिवसांपासून शोध घेत होती. आरोपी हे नागापूर MIDC परिसरात असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. पोलिसांनी नागापूर परिसरात सापळा रचला आणि यातील तिघा आरोपींना MIDC परिसरातून ताब्यात घेण्यात आलं. त्यांच्याकडून 3 लाखांची रोकड जप्त करण्यात आली आहे. तिघा आरोपींना पुढील तपासासाठी राहुरी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आयर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, तुषार धाकराव, मनोज गोसावी, गणेश भिंगारदे, अमृत आडाव आदींच्या पथकानं केली. आपण पाहतात India Super News Marathi.
मी येथील मुळा ॲग्रो प्रोड्युसर्सचे रोखपाल अनिल मुरलीधर बनसोडे हे 30 तारखेला दुपारी साधारण 11 वाजता आपल्या फोर्ड फिगो कारने पैशांचा भरणा करण्यासाठी वांबोरी ते ब्राह्मणी रस्त्यावर जात असताना हापसे वस्तीजवळ त्यांना समोरून एका किया कारमधून आलेल्या 4 ते 5 जणांनी किया कार आडवी लावून त्यांना त्यांच्या गाडीच्या काचा फोडून तसेच त्यांना शस्त्राचा धाक दाखवून त्यांच्याकडे असलेले 17 लाख रुपये हे लुटून नेलेले होते. त्याप्रमाणे राहुरी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला होता. जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी या घटनास्थळाला भेट देऊन स्थानिक गुन्हे शाखेला घटना गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचित केलेले होते. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे API Thorat आणि PSI Dhakrao यांच्या नेतृत्वामध्ये दोन पथक तयार करण्यात आलेले होते. सदर पथकाने सातत्याने तांत्रिक विश्लेषण, CCTV footage आणि इतर माहिती याच्या आधारे साधारण 3 आरोपी व एक विधी संघर्षग्रस्त बालक यांना ताब्यात घेतलेला आहे. त्यांना विचारपूस केली असता त्यांनी आपले इतर 3 साथीदार यांच्या जोडीने हा गुन्हा <clears throat> केल्याची कबुली दिलेली आहे. गुन्ह्यात सचिन वायदंडे, शुभम गुळसकर, अभिषेक जाधव यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यांच्याकडून गुन्ह्यात गेलेले 3 लाख रुपये हस्तगत करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश आलेलं आहे.